विजयाताईमुळे मला पंख लाभले. आरती अंकलीकर.
ज्येष्ठ शास्त्रीय गायिका आपल्या आवडीच्या गावाला प्रवासाचा कधी कंटाळा येतो का? मी जी काही संगीत साधना केली तो आनंदाचा प्रवास आहे, त्याला संघर्ष नाही म्हणता येणार. घरी खूपच शिस्तीचं वातावरण होतं. मी 9 वर्षाची होते तेव्हा रियाज करायचे. वडील गाण्यासाठी रागवायचे तर आई अभ्यासासाठी. समजा मला कुठं एखादं गाणं गायचं आहे तर ते आधी घरी 400 ते 500 वेळा दावं लागायचं. एक मुलगी होती साधना घाणेकर. तिचं नाव म्हणजे मी 7 वर्षाची तर ती 6 वर्षाची. माझ्या प्रत्येक स्पर्धेमध्ये ती हमखास असायचीच. तिने सुंदर ख्याल पेश केला होता. तिच्या गाण्यात सहजता होती. मला त्यातून प्रेरणा मिळाली. मला वाटलं की आपल्यालाही इतक्या सहजतेनं गाता यायला हवं. मी जे काही शिकले यात तिचा रोल मोठा आहे. तुम्ही तिला साधना सरगम नावानं ओळखता. तुम्हाला विजया जोगळेकर आठवत असतील. मुंबई दूरदर्शनला त्या निर्मात्या होत्या. त्यांच्याकडे माझं संगीताचं शिक्षण सुरू झालं. घरी तर 2 रिंगमास्तर होतेच, या तिसऱ्या रिंगमास्तर. विजयाताई सांगत, ज्या गोष्टीची अडचण वाटत असेल ती अभ्यासानं शिकून घ्यायला हवी. आपण मनापासून शिकलो तर फळ मिळतंच. त्या माझ्या पहिल्या गुरु. त्यांच्यामुळे मला पंख लाभले. त्यांच्याकडे आम्ही 8-8 तास गात असू. कालांतराने मी वसंतराव कुलकर्णी यांच्याकडे शिकायला लागले. विजयाताईच घेऊन गेल्या त्यांच्याकडे. तेच फार शिस्तप्रिय होते. त्यांनी मला माझ्या आकाराचं गाणं शिकवलं. त्या त्यावेळी ते ते मिळणं फार आवश्यक असतं. मला ते मिळत गेलं. माझे बाबा मला प्रभाताई अत्रे, मलिनीताई राजूरकर आणि किशोरीताई आमोणकर यांच्या मैफलींना घेऊन जात असत. मला किशोरीताईंचं गाणं खूप आवडायचं. एकदा विजयाताईंनी मला आश्चर्याचा धक्काच दिला. त्या मला किशोरीताईंकडे घेऊन गेल्या. तो अविस्मरणीय आनंद मी शब्दात नाही सांगू शकत. एखादा राग होऊन जाणं म्हणजे काय, तो जिवंत अनुभव काय असतो हे मी ताईंकडे शिकले. तेव्हा रघुनंदन पणशीकर त्यांच्याकडे शिकत होता. ताईकडे मी 2 वर्ष शिकले. त्या जेव्हा यमन गायला सुरुवात करायच्या तेव्हा वाटायचं ताई म्हणजे यमन आहेत. शिष्याला वाटतं की शिकणं फार अवघड आहे. खरं तर शिकवणं हेही फार अवघड आहे. याचा विचार करून शिकवावं लागतं. गुरुकडे मनकवडेपणा हवा असतो, नाहीतर शिष्याचं मन शिकण्यावरून उडू लागतं, त्याची शिकण्यावरची श्रद्धा कमी होऊ शकते. दररोज भेटा अशाच प्रेरणादायी कथांना, ज्या सांगतात शिस्त, मेहनत आणि योग्य मार्गदर्शनाने कशी घडते यशाची कहाणी. साभार दैनिक lokmat, mazeguru maza adarsh.
दररोज प्रेरणादायी गोष्टी आमच्या majhishala या चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.